फक्त 2 मिनिटं थांबा, सर्वजण येतील लाईव्हला. फक्त 2 मिनिटं थांबा, सर्वजण येतील लाईव्हला. 2च मिनिटं फक्त. सर्वजण लाईव्ह येतील, 2 मिनिटं थांबूयात. फक्त 2 मिनिटं येतील सर्वजण लाईव्हला. आवाज येतोय का आपला? आवाज येतो पटपट. चेतन राजपूत आपला आवाज येतोय का माझा चेतन? रमेश आलेला आहे. MM hello Chetan Rajput okay. Vijay Korde okay. पटापट येऊ देत, 2च मिनिटं. लिंक शेअर केली मी आताच, पटापट येतील. Pradeep, Akhilesh, Neeta, Ramesh, Kapil, Chetan, SR, Pradeep, Shekhar, Neeta, Pandurang, Rahul, MM. फक्त 2च मिनिटं सर्वजण येतील, म्हणजे आपण 10-15 मिनिटच लाईव्हला थांबणार आहोत. जेवण नाही अजून झालेलं, आता जेवायचं. पटकन लाईव्ह करायचं आणि पटकन जेवायचं. सगळ्यांचं जेवण झालं का तुमचं? येस. बोलूयात आपण सर्व गोष्टीवरती बोलूयात आपण, टेन्शन काय घेऊ नका. जय हिंद संजना. बोलूयात आपण सगळ्या गोष्टी, सगळ्या गोष्टीवरती आपण बोलणार आहोत. बोलूयात आकाश, बोलूयात आपण. शरद, अखिलेश मोठे. हो सर, मी टायमिंग दिले त्या टायमिंगला ग्राउंड होत आहे. Okay okay, no problem. सर्वजण येतील, एक 2च मिनिटं फक्त, पटापट येतील सगळेजण. 10-15 मिनिटच लाईव्ह थांबूयात, जास्त काय लाईव्ह थांबायचं नाही, कारण की तुमचा स्टडी, I hope तुमचा स्टडी, तुमचं ग्राउंड अतिशय सुपर चालू असेल. सगळ्यांचा स्टडी चांगला चालू आहे का? सगळ्यांचा लेखीचा असेल, ग्राउंडचा असेल, चांगलं सगळं चालू आहे ना? Okay okay. हो हो हो.
खूप सारे प्रश्न आहेत मुलांचे. नमस्ते सर्वांना, नमस्ते. बोलूयात आपण. रोहित डेरे, बोलूयात आपण, बोलूयात. सगळ्या गोष्टीवर बोलूयात आपण, टेन्शन काय घेऊ नका. लेखीचा स्कोर वाढत नाही, ग्राउंड 45+ आहे. ओके ओके, ठीक आहे, बोलूयात आपण पटापटा. लिंक शेअर केले, 1-2 मिनिटातच येतील सर्व मुलं. आपण एकाच वेळी सर्वांना उत्तर देऊयात, कारण की परत परत तेच प्रश्न असतात आणि परत परत तेच विषय असणार आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. यापैकी दारूबंदी पोलीसला कोण आहेत का? आज जे आपले आहेत, दारूबंदी पोलीसला कोण आहे का? पावसामध्ये ग्राउंड झालं, मार्क खूप कमी आहेत मुलांना. बोलूयात आपण सर्व. सुरक्षा रक्षक 2019 सांगलीचा विषय आहे. ठीक आहे, पण काढूया, इन्फॉर्मेशन काढून सांगतो कोण हा. रामेश्वर पायघान, ठीक आहे. Bhushan Gawali, thank you so much. Home guard, okay, ठीक आहे, होमगार्डवरती पण बोलूयात आपण. ओके प्रथमेश, thank you. चला, म्हणजे दारूबंदी पोलीसला यातलं कोण नाहीये? दारूबंदी पोलीसला कोणीच नाही ना? दारूबंदी पोलीसला कोणीच नाही ना यातलं? राज्य उत्पादन शुल्क दारूबंदी पोलीससाठी कोण आहे का यातलं?
नाही, ठीक आहे. तर आज चालकचा जे काही स्किल टेस्टसाठी कट ऑफ लागलेला आहे, चालकसाठी स्किल टेस्टसाठी जो कट ऑफ लागलेला आहे तुम्ही बघितलेलाच असाल. एकंदरीत सर्व PDF जी आहे चालकची ती आपण शेअर करणार आहोत ग्रुपवरती थोड्या वेळातच. आणि जे काही 19,000 प्लस विद्यार्थी सिलेक्टेड झालेले आहेत त्याच्यामध्ये मुलं मुली दोन्ही पण आलेले आहेत आणि त्यांचं सुद्धा जे काही स्किल टेस्ट आहे त्याचं स्किल टेस्ट होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. ओके, त्याचबरोबर CP मुंबईचं सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगितलेलं आहे मी दारूबंदीला. ओके ओके, पूजा राऊत, ठीक आहे. चला तर आपण बोलूयात महत्वाचं, जे काही 7 सप्टेंबर नंतर पूर्ण कॉन्स्टेबल संपेल, बॅट्समन पण संपेल, कारागृह सुरू होणार 14 तारखेपर्यंत, जवळजवळ 14 किंवा 15 तारखेपर्यंत कारागृह पण संपून जाईल. शेवटच्या संधीबद्दल काही मुलं विचारतात, त्यांना पहिला विचारूयात किंवा त्यांना सांगूयात पहिला की शेवटची संधी ही 1-2 टप्प्यामध्ये होऊन जाईल, कारण की एकंदरीत एकाच वेळी एवढ्या मोठ्या प्रमाणात संधी देऊ शकत नाहीत. मुलांची जे शेवटची संधीचं प्रमाण आहे ते जास्त आहे आणि एकंदरीत 16, 17, 18 किंवा 20च्या आतमध्ये सगळ्या गोष्टी संपून जातील. पावसामुळे 10 गुण कमी भेटले आहे, ही रियालिटी आहे, ही सत्य आहे, लक्षात ठेवायचं, खरंच आहे ते. ड्रायव्हरची स्किल टेस्ट कधी असेल, सगळा व्हिडिओ एकंदरीत सकाळी असेल उद्या. ड्रायव्हरची स्किल टेस्टसाठी एकंदरीत 19,000 प्लस मुलं मुलींचं लिस्ट आलेले आहे, लक्षात ठेवा. डेट वगैरे टाइम वगैरे सगळ्या सूचना उद्या सकाळी मी देईन 100%, त्यात काही विषयच नाही. पण जे संपूर्ण पोलीस भरती आहे ती 15-16 पर्यंत संपून जाईल आणि 20 तारखेच्या दरम्यान सगळे रिशेड्यूल जे आहेत किंवा शेवटची संधी आहे ती होऊन जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. लेखी म्हणलं तर जास्तीत जास्त करून सप्टेंबर एंड किंवा ऑक्टोबरचा पहिल्या आठवड्यामध्ये लेखी होऊन जाणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. नवीन भरती होईल का याच्यावरती आपण बोलणार आहोत, पण सुरुवातीला ज्या काही गोष्टी मागे झालेल्या आहेत त्या तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, CP मुंबईचं चालकचं मेरिट हे अतिशय हाय लागलेलं आहे, तुम्ही बघितलंय. चालकचं मेरिट अतिशय हाय लागलेलं आहे. काही कट ऑफ जे आहेत ते आपल्या पद्धतीने लागलेले आहेत, पण काही कट ऑफ आहेत हे तुमच्या म्हणजे तुमच्या माझ्या एक्सपेक्टेशनच्या बाहेर आहेत. जे खरं आहे ते खरं आहे. जबरदस्त कट ऑफ लागलेला आहे चालकचा. बॅट्समन बद्दल सगळी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. बॅट्समन वरती व्हिडिओ बनवलेला आहे, प्लीज चेक करा, कारण की एवढं ते मी सांगू शकत नाही. 36 पडत होते, 26 पडले मुंबईला, बापरे, 10 मार्क मायनस, तब्बल 10 मार्क. होय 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 आकाश, बरोबर आहे तुझं. निकिता लांडे, नितीन, 100% ओंकार येणार येणार, ओंकार येऊन जाईल 100%. बॅट्समन वरती इन डिटेल्स व्हिडिओ बनवलेला आहे, तरी पण तुझी कमेंट मी घेतलेली आहे. मी तुझ्यासाठी उद्या 100% व्हिडिओ बनवेन. ओंकार मोहिते, ओंकार मोहिते 100% येऊन जाईल. फक्त +12 +12 लक्षात ठेव. पुणेचं जे जेलचा विषय आहे तो या महिन्याच्या एंडला सांगितलं होतं, अजून सुद्धा त्यांना जाग आलेली नाहीये. अजून पण त्यांनी कोणत्या पद्धतीने ऍक्शन घ्यायला नाहीये, याची नोंद घ्यायची आहे. होय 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 आकाश, एक्समॅनचं मेरिट वेगळं का नाही लावलं, हे आमच्या खूप नुकसान होते. बरोबर आहे, एक्समॅनचा विषय आहे. ड्रायव्हरला 41, sports person Vijay caste. Okay, Chetan Rajput. Chetan झाला असेल ना तुझं का नाही? 42 काहीतरी आहे विषय बघ. 36 मार्क ओबीसी कशासाठी अनिकेत काय 36 ओबीसी. प्लीज आपला एकदा व्हिडिओ बघून घ्या. कारागृह जे आहे 8 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत 7 ते 8 दिवस लागतील माहिती. एक दिवसाला 10,500 या पद्धतीनं जवळजवळ 85,000च्या दरम्यान अर्ज आहेत. 85,000च्या दरम्यान अर्ज आहेत, लक्षात ठेवायचं. शेवटचा संधीचा विषय तो हे ग्राउंड पूर्ण होत नाही तोपर्यंत कुणालाही संधी देणार नाहीत. हे जोपर्यंत ग्राउंड पूर्ण होत नाही कारागृहाचं, जसं मुलींना सगळं ग्राउंड झाल्यानंतर शेवटच्या कारागृहाच्या शेवटच्या तारखेला एकदा बोललेलं होतं बघा, आठवते का बघा. एनसीसी मेरिट अलग नाही लागत, एनसीसी हा बोनस मार्क आहे, लक्षात ठेवा. सीमा सर जे काय हा तुमच्या ड्रायव्हिंग टेस्ट बद्दल जे काय वेळापत्रक आहे ते उद्या सकाळी ऑफिशियल मी सांगेन. अरे देवा, चालक 1 मार्काने मार्क फक्त कमी पडलेला आहे सर. स्वप्न क्रिएशन असं काय आहे, स्वापी क्रिएशन. बाकीचे जे घटक आहेत, आता कॉन्स्टेबलचा विषय जोपर्यंत आता पाठीमागचे जे कॉन्स्टेबल आहेत किंवा ड्रायव्हरचं सगळं पूर्ण झालेलंच आहे. 32 कॉन्स्टेबल SC 32, 41 open मध्ये बसेल का? जयश्री मेल 41 बसून जाईल, फिमेल आहे बहुतेक, तू बसून जाशील. सीपी मुंबई मेरिट कधी लागेल?
कॉन्स्टेबलचं मेरिट जर म्हणला सीपी मुंबईचं तर कदाचित 7 नंतर अजून एक आठवडा म्हणजे 14 तारखेपर्यंत लागून जाईल, 14 तारखेपर्यंत. पुणे कारागृह हा एंडला सांगितलेला होता, ज्यावेळी आम्ही इन्फॉर्मेशन काढलेली होती त्यावेळी या एंडला सांगितलेलं, 20 तारखेची इन्फॉर्मेशन होती या महिन्याच्या एंडला, म्हणजे आता 30 तारीख आहे, उद्यापर्यंत कळून जायला पाहिजे असं मला वाटतंय. आता बघूयात. EWS एवढे सर कमी कसं काय लागले? EWSचा मॅटर तुम्हाला माहित आहे. EWS आणि SCBCचा मॅटर जे काही मराठा आरक्षणाचं प्रकरण होतं त्याच्यामध्ये थोडंसं त्याच्यामध्ये यावेळच्या मुलांना SCBC आणि EWS साठी मेरिट कमी लागलेलं आहे. 33 OBC male constable होईल का? प्लीज एक वेळ चेक कर हर्षू पाटील, आपला व्हिडिओ पाठीमागे चेक कर, कारण सगळ्या कास्टचे सगळे कट ऑफ तुमच्यापर्यंत दिलेले आहे. बॅट्समनवरती 100% बॅट्समन असेल, कारागृहाची ड्रायव्हरची स्किल टेस्ट कशी असते, मार्क कसे असतात, कोणती गाडी चालवून दाखवायची असते, किती मार्क असतात, हे फक्त क्वालिफाईड आहे, लक्षात ठेवा. याला काही मार्क वगैरे जास्तीत जास्त होणार नाही, याचा काही इफेक्ट होणार नाही एवढा. OBC CP किती लागेल फिमेल? स्वप्नील, SCBC आणि EWSचं थोडंसं कमी जास्त होत आहे, 30, 28, 32 अशा पद्धतीने जात आहे, कधी कधी हाय जात आहे, त्यामुळं त्या दोन गोष्टी जरा असे प्रॉब्लेम आहेत. मुंबई कारागृह 8 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत संपून जाईल, 8 ते 15 पर्यंत. पुणे प्रिझनचं परत एकदा उद्या मी अपडेट घेणार आहे, तुमच्यापर्यंत लगेचच इन्फॉर्मेशन देईल. RPF कॉन्स्टेबलचं एक्झाम कधी होईल? RPF constable पुढच्या महिन्यात, पुढच्या महिन्यापर्यंत होऊन जाईल बघ, शेवटीपर्यंत. OBC female 31 होईल का? शैला शैला काय शैला बर्डे असं काय ते नाव आहे, नाही होऊ शकणार. OBC female 31 नाही होऊ शकणार. सर 41 VJ NC सुद्धा आहे, लेखीला किती घ्यावे लागतील? 41 VJ साठी 41 आणि प्लस बोनस मार्क आहे NCCचे. तुला जर 72 74 जर घेतलीस, 72 74 जर घेतलीस तरी सुद्धा क्वालिफाय होशील तू, कारण तुला बोनस मार्क आहेत वरती. ज्योती अडसूळ 31 होईल का सर? SC female 31 होईल का? पॉसिबिलिटी आहेत. Tanmay, thank you so much. Sonam VJA SCBC Mumbai CP ground merit.
फायनल सुद्धा मी तुम्हाला 1-2 दिवसामध्ये सांगेन, त्याच्यावरती माझं स्टडी चालू आहे. 100% फायनल जो कट ऑफ असेल ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम करेन. दिलेला आहे ओंकार मोहिते, दिलेला आहे CBC Mumbai CP ground merit. हे बघा, मी काय मेरिट घेऊन हातात बसलो ना, एवढे कास्ट आहेत, एवढे सगळ्या समांतर आरक्षण आहेत, बरोबर आहे का? त्यामुळे काय एवढं सोपं नाही तो विषय. एक काम करा, ज्यांना कट ऑफ विषयी शंका आहे त्यांना एक काम करा, हे लाईव्ह संपल्यानंतर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती या पटापट, तिथं परत एकदा व्हिडिओ पोस्ट करतोय मी, तुम्ही सगळेजण बघून घ्या. SC 100% जिद्द पोलीस बनण्याची, SC male candidate होऊन जाईल, लेखीला क्वालिफाय होणार. SCBC 38 बसेल का CPला? रोहित देरे 100% बसणार. शेवटची संधी योगेश बोललो मी तुला, एक 17 ते 20 तारखेदरम्यान शेवटची संधी होऊन जाईल. ST 36 होईल का? नाद वर्दीचा होऊन जाईल. SCBC female 35 होईल का? होऊन जाईल. शंकर मोहिते. एक काम करा वैभव, किंवा ज्यांना CP मुंबईच्या कट ऑफ बद्दल ज्या काही शंका आहेत त्यासाठी एक काम करा, हे लाईव्ह संपलं संपलं लगेच या लाईव्हला ऑनलाईन या याच्यावरती टेलिग्रामवरती परत एकदा आपण लिंक देतोय, त्या लिंकवर जाऊन प्रत्येकानं आपली कास्ट, आपल्या समांतर आरक्षणाचं कट ऑफ अशा पद्धतीने बघून घ्यायचं, लक्षात ठेवा. डबल मेरिट कोणतं लागेल का म्हणतोस? कोणतं? SC 31 female, ST 34, Vijay 39, Mumbai constable OBC किती लागेल? विजय 39, ST महिला 39. टेलिग्राम लिंक ओपन होत नाही. परत एकदा चॅनल तो टेलिग्रामचं लिंक काय करतो, टेलिग्राम ॲप अपडेट करतो आणि परत एकदा लिंक शेअर करतो. नवीन भरती प्रक्रिया आता फक्त हे शुभारंभ करतील, फक्त ऍड पाडून चालू होणार 2025ला. लेखीबद्दल किती घ्यायचे किती नाही ते सगळं इन्फॉर्मेशन तुम्हाला मी 1-2 दिवस द्या फक्त, कारण की उठलं आणि काहीतरी बनवलं आणि तुमच्या परत दिलं एवढं सोपं नाही विषय, लक्षात ठेवा. कारण तुमच्या काळजाचा विषय आहे. इथं एक गोष्ट जर चुकली तर लगेचच मुलं हे करतात. हजार गोष्टी बरोबर आलेल्या असल्या तरी एक गोष्ट चुकली तर त्याला ते पॉइंट आउट करत असतात, लक्षात ठेवायचं. मागापासून दोघं तिघं मला म्हटले की चॅनल बंद करा म्हणून, आता मी काय बोलणार या लोकांना, लक्षात ठेवा. आता जो कट ऑफ लागलाय चालकचा, आपण काय नाही म्हणणार नाही, पण जवळजवळ 60% आपला कट ऑफ बरोबर आहे, 70% कट ऑफ बरोबर आलेला आहे. 25-30% जर चुकत असलं तर चुकला, एवढा काय मी काय अंतर्यामी नाही आहे, कोणीच सांगू शकत नाही कट ऑफच्या बाबतीत, कट ऑफच्या बाबतीत कोणीच सांगू शकत नाही. जीकेसाठी तुला जास्तीत जास्त करून पृथ्वी परिक्रमा यूज कर. जीकेसाठी पृथ्वी परिक्रमा, ज्याच्यामध्ये 2023चं सामायिक, 2023चं इयरचं जे बुक आहे, 2023चे सामायिक 2 वापरायच्या, 2023च्या सामायिक 2, 2024चे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, ऑगस्ट किंवा जुलैपर्यंत मासिक वापर, मासिक अशा पद्धतीने अभ्यास कर. सगळ्यांनाच सांगतोय मी, एकट्याला नाही सांगत. ज्यांना ज्यांना चालू घडामोडी अवघड जाते त्यांनी काम करा. जे पृथ्वी परिक्रमा आहे त्याचंच यूज करा जास्तीत जास्त करून. आणि मागच्या जे पूर्ण इयरचं 2023चं दोन सामाई, 6-6 महिन्याच्या दोन सामाई असतील आणि जानेवारीपासून ते ऑगस्ट किंवा जुलैपर्यंत मासिक मासिक यूज करा. रामदास कदम, ठीक आहे, 100% ये भेटायला, काय प्रॉब्लेम नाही. SCBC 36. Okay, SRPF आज झालं, very good very good. SCB 37 होईल का? 100% होऊन जाईल. 32 आहे NDD, NTD 32 NTD, 32 ते 34 पॉसिबिलिटी आहेत. सुचिता जाधव 33. पुणे प्रिझन कधी सुरू होईल? उद्या इन्फॉर्मेशन घेतोय, या महिन्याच्या एंडला सांगितलं होतं, उद्यापर्यंत सगळ्या गोष्टी कळून जातील, लक्षात ठेवा. 100% नवीन भरतीसाठी आपण बनवूयात सगळा विषय. सर विजय 39 होईल का? 100% होऊन जाईल. विजय 39 होऊन जाईल. SCBC 37, Gorakh XCBC 37 होऊन जाईल. OBC 36, 38 ते 40 या दरम्यान लागेल, पण नियर अबाउट आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. सतीश होऊन जाईल. SCBC आणि EWचा थोडासा मॅटर आहे, लक्षात ठेवा, कमी जास्त होत आहे, त्यामुळं थोडंसं जपून त्या बाबतीत. किशोर पाटील जोर लाव. SCBC आहे 30, पॉसिबिलिटी आहे, पण जोर लाव प्रिझनसाठी. मुंबई लेखी ऑक्टोबरचा पहिला आठवड्याच्या दरम्यान आहे बघा, ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात. सगळ्यांचा विषय आहे कट ऑफ बद्दलच आहे, लक्षात ठेवा. सगळ्यांचा विषय कट ऑफ बद्दलच आहे, त्यामुळे एक काम करूया, कट ऑफचं जे कारागृह आणि चालक आणि चालकचं नाही आता, चालकचं लागलेलंच आहे. कट ऑफचा जो विषय आहे तो कारागृह आणि कॉन्स्टेबल ह्या दोन्हीचं सुद्धा लिंक लगेचच आपल्या टेलिग्रामवरती मी टाकतोय पटापट, तिकडे तुम्ही बघून घ्यायचं आहे. नसेल तर आज एकदा मी टेलिग्राम चॅनल अपडेट करतोय आणि तुमच्यापर्यंत परत एकदा अपडेट केलेली लिंक उद्याच्या सकाळच्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय, तिथे जाऊन तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकताय आणि तुम्ही कट ऑफ बघू शकताय.
पालघर संदर्भात आहे. ओके, ठीक आहे, करू का स्टडी? 100% अक्षय आव्हाड. सगळ्यांचा कट ऑफचाच विषय आहे. माझ्या मते तुम्ही लिंक जॉईन करायला नाही, कारण की लिंक ओपन होत नाही असा तुमचा विषय आहे. एक काम करूयात, आपण लिंक अपडेट करूयात. लिंक अपडेट करून झाल्यानंतर लगेचच मी उद्याच्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतोय, तिथे जाऊन तुम्ही आपला चॅनल दोन्ही सुद्धा जॉईन करायचं, व्हॉट्सअप सुद्धा आणि दुसरी गोष्ट म्हणजे टेलिग्रामचा सुद्धा. व्हॉट्सअपवरती सुद्धा व्हिडिओ शेअर करतोय आता. जर टेलिग्राम चॅनलची लिंक ओपन होत नसेल, एक काम करा, व्हॉट्सअपवरती या. व्हॉट्सअप चॅनलवरती मी सुद्धा आता लगेचच आपली लिंक आहे ती शेअर करतोय, कारागृह आणि ह्याचा काय ते कॉन्स्टेबलचा, समजलं? सगळ्यांचा विषय आहे, फक्त आणि फक्त ह्याचाच मेरिटचाच विषय आहे किंवा कट ऑफचाच विषय आहे. दोन्ही लिंक तुमच्या टाकून देतोय, सगळ्यांनी बघून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट एक विनंती करतोय, ह्याच्या आधी पण केलेली आहे आणि आता पण करतोय, प्रत्येक व्हिडिओमध्ये करतोय की सांगितले त्याच्यापेक्षा 2, 3, 4 मार्क एक्स्ट्रा घ्या म्हणून तुम्हाला प्रत्येक वेळी मी सांगतोय, लक्षात ठेवायचं. मी जेवढं सांगितले त्याच्यापेक्षा 2, 3, 4 मार्क जास्त घ्या म्हणून तुम्हाला याच्या आधी पण सांगितलेलं आहे, आता पण सांगतोय. आपण काय अंतर्यामी नाही आहे, परत एकदा सांगतोय, सगळा कट ऑफ आपला चालकचा बरोबर आला नाही, आपण मान्य करतोय, आपण काय पळून जाणार नाही किंवा खोटं बोलणार नाही, पण जवळजवळ 60 ते 65% आपला cut off as it is झालेला आहे चालकचा, पण कॉन्स्टेबलमध्ये काही बदल होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. कॉन्स्टेबलमध्ये कोणत्याही पद्धतीनं काही पद्धतीनं कोणत्याही पद्धतीनं बदल होणार नाही, लक्षात ठेवायचं. कॉन्स्टेबलमध्ये काही बदल होणार नाही, टेन्शन काय घेऊ नका अजिबात, ठीक आहे. सो पटापट व्हॉट्सअपवरती या, कुठल्या पण व्हिडिओच्या खाली व्हॉट्सअपची लिंक आहे आज टाकलेलं वगैरे, पटकन आतमध्ये व्हॉट्सअपवरती मी लिंक टाकतोय, कारागृह आणि कॉन्स्टेबलसाठी लिंक सेंड करतोय, तिथून जाऊन तुम्ही तुमची कास्ट, तुमचे समांतर आरक्षण सगळ्या गोष्टी बघा. आणि सांगतोय परत एकदा, आता सुद्धा विनंती करतोय, पाठीमागे सुद्धा विनंती केलेली आहे, कमीत कमी 2, 3, 4 मार्क एक्स्ट्रा घ्यायचा प्रयत्न करा, 2, 3, 4 मार्क एक्स्ट्रा घेण्याचा प्रयत्न करा, लक्षात ठेवा. ओके, सो मी लिंक शेअर करतोय, पटापट आपल्या ग्रुपवरती यायचं आहे, व्हॉट्सअपवरती. टेलिग्राम चॅनलची लिंक उद्या परत एकदा अपडेट करून तुमच्यासोबत टाकणार आहे. सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, गुड नाईट.